हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे पंधरा जून. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आज वातावरण पण असं झालेलं, म्हणजे दोन तीन दिवस झाले छान ऊन होतं, आज परत असं झालं की आता पाऊस लगेच येणार की काय, एकदम अंधारी अशी झालेली आहे. तर सगळ्यांचं आवरलेलं आहे, चहापाणी झालेले आहे, सगळेजण गेलेले आहेत गॅरेजला. आता मी लागलेली आहे माझ्या कामामध्ये, म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे, मॉर्निंगची सगळी कामं आवरली. इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे डाळ ठेवलेली आहे आणि इकडे हे बनवून ठेवलेलं आहे दोशासाठी बॅटर. तर बघू शकता छान फुललेला आहे. तर आता अगोदर मी बटाटे शिजत ठेवते, म्हणजे बटाट्याची भाजी आणि डोसे आणि चटणी बनवणार आहे ताज्या नारळाची. ताजा नारळ इथं ठेवलेला आहे, म्हणजे ताजा असा गोंधळ होतोच. तर नारळ म्हणजे गुरुवारीच नारळ ओवाळलेलं होतं, तेव्हापासनं विचार करत होती काहीतरी बनवायचं, म्हणजे चटणी वगैरे काहीतरी बनवायचं, कारण या दिवसामध्ये नारळ पण ताजं ठेवणं खूप कठीण झालेलं आहे, राहत नाही आहे. पण मिक्सर नव्हतं त्यामुळे ना थोडंसं, म्हणजे मिक्सर नसल्यामुळे ते बेटर वगैरे बनवता येतच नव्हतं मला. फायनली मी मिक्सर घेऊन आलेले आहे, बेटर पण बनलेलं आहे आणि आज डोसे पण बनत आहेत. तर चहा बनलेला आहे, तर अगोदर मी चहा घेते आणि मगच कामाला सुरुवात करते, म्हणजे फुल एनर्जीसोबत.
इकडे डोशाचं बेटर मी जवळून दाखवत आहे, बघू शकता छान फुललेलं आहे. आणि एक वेळा मी मिक्स करते, यामध्ये मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आणि आजकाल मी खाण्याचा सोडा पण टाकत नाही आहे, तरी पण हे बेटर बघू शकता छान फुललेलं आहे. आता या बेटरचे तुम्ही इडली बनवा, डोसे बनवा, आपे बनवा, परफेक्टच बनतील. तर इकडे कुकरला मी डाळ लावलेली आहे, कारण वरण तरी बनणारच आहे. आणि इकडे संग संग मी बटाटे शिजत ठेवत आहे. तर आज मी घेतलेलं आहे हे इलेक्ट्रॉनिक कॅटल, यामध्ये बटाटे उकडायला ठेवणार आहे. जोपर्यंत की बटाटे उकडतील तोपर्यंत मी बाकीची पूर्ण तयारी करून घेते, म्हणजे तयारीलाच थोडासा वेळ आपल्याला जास्त लागतो, बाकीचा स्वयंपाक तरी झटपटच बनत असतो. तर इकडं ताज्या नारळाची चटणी पण बनणार आहे, तर नारळ मी काढून ठेवलेला आहे. आणि बटाट्यातल्या मी एका चार फोडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे थोडंसं लवकर हे उकडले जातील. आणि यामध्ये टाकलेले मी पाणी आणि आता हे शिजत ठेवूया. तर इथं मी फर्स्ट मोडवरतीच ऑन करून ठेवलेलं आहे, म्हणजे निवा निवा ते शिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तिकडे दोन ऑप्शन आहेत, तर मी फर्स्ट मोडवरतीच ठेवलेला आहे. तिकडे बटाटे उकडत आहेत, म्हणजे <laughs> जेव्हाही आपल्याला घाई गडबड आहे किंवा कमी वेळात झटपट स्वयंपाक करायचा आहे किंवा जास्त कामाचा लोड आहे, म्हणजे वेगळा नाश्ता वेगळा स्वयंपाक असं बनवायचं, तर त्यावेळेमध्ये कॅटल ना खरंच खूप युजफुल आहे. म्हणजे गॅसवरती दोन बर्नरवरती आपल्याला जे बनवायचं ते बनवतो आणि बाकीचे इकडे बटाटे पण उकडत राहतात, पटकन भाजी बनवता येते. तिकडे मी घेतलेले आता खूप सारे कांदे आणि डाळ पण शिजलेले आहे आणि आता खोबऱ्याची चटणी.
याच्या अगोदर मी तयारी करत आहे. तर अगोदर तर हे खोबरं नरवटीतनं काढून घेतलं मी, कारण खूप सक्त असते, लवकर निघतच नाही आहे ते. काढलेलं आहे. आणि इकडं खोबरं अगोदर मी धुवून घेणार आहे, कारण तीन चार दिवस झाले ठेवल्यामुळे ना ते एकदम पिवळासर असं रंग झालेला आहे. तर मी थोडा वेळ पाण्यातच ठेवलेला आहे आणि एक पाच दहा मिनिटाच्या नंतर मी छान ते घासून धुवून घेणार आहे, म्हणजे जेही पिवळेपणा आहे सगळा निघून जाईल. आणि इकडे बघत आहे डाळ शिजली का नाही. तर कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, पण डाळ तितकी व्यवस्थित शिजलेली नाही आहे. म्हणजे कुकर ना मनात आल्यासारखं आहे, एक एक वेळा छान चालतं, एक वेळा चालतच नाही, एक वेळा शिटीच होत नाही, असे सगळे प्रॉब्लेम आहे त्याचे, म्हणजे याच्या मनात आल्यासारखं आहे. तर इकडे परत मी डाळ शिजत ठेवलेली आहे, म्हणजे आणखीन एक शिटी झाली की परफेक्ट डाळ शिजून तयार होते. तोपर्यंत मी इकडं कांदे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची सगळं चिरून घेत आहे भाजीसाठी. परत इकडं मी हिरवी मिरची पण भाजत ठेवलेली आहे, फक्त तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत चटणीसाठी. ही सगळी तयारी होत आहे. आणि कांद्याची साल सगळी मी काढून घेतली आणि कांदे मी धुवून घेतलेले आहेत. म्हणजे हे कांदे ना एकदम काळपट काळपट आहेत, तर साल काढून मी स्वच्छ धुवून घेते आणि मगच मी चिरायला घेते. आणि तोपर्यंत इकडे हिरव्या मिरच्या पण भाजलेल्या आहेत. ताटलीमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं मी चिरून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे खूप सारा. म्हणजे भाजीची आणि चटणीची तयारी मी संगसंगच केलेली आहे. तर इकडे कांदा मी चिरून घेतलेला आहे, म्हणजे इतका सगळा कांदा भाजीसाठी नाही, यामध्ये दोन तीन फोडण्या होणार आहे, जसं वरणही बनणार आहे, परत भाजी बनणार आहे बटाट्याची, आणखीन एक वेगळी मी सुकी भाजी बनवणार आहे. त्या हिशोबाने इकडे खूप सारे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, कारण ही तयारी करायला आपल्याला जास्त वेळ लागतो, भाजी वगैरे बनवायला जास्त वेळ लागणार नाही, म्हणून मी इकडे संग संग तयारी करून ठेवत आहे जे जे आता बनणार आहे त्या हिशोबानं. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. दिनेश बघत आहे की बटाटे उकडलेले आहेत की नाही, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर मी हे कॅटल जे आहे ना ते त्याच्यामध्ये काहीतरी बनवत आहे, कारण जेव्हा नवीन हे आलेलं होतं तेव्हा मी दररोज काहीतरी काही त्यामध्ये बनवायचे, पण एक वेळा काढून ठेवलं की मग नंतर मी ते काढलेलंच नव्हतं. तर आज मी बटाटे शिजत ठेवलेले आहेत तेच बघत होता दिनेश. मग मी खूप दिवसाच्या नंतर कॅटलचा यूज केलेला आहे. कॅटलला इतके दिवस आराम घेत होता का, त्याचं काहीतरी चालूच असतं असं. तर आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे, तर यांचा रविवारचा उपवास आहे, तर हे डोसा वगैरे खाणार नाही, तर यांच्यासाठी पोहे बनणार आहेत. तर पोह्यासाठी इकडे सगळी तयारी मी करून घेतलेली आहे, म्हणजे प्रत्येक <laughs> प्रत्येकासाठी वेगवेगळा स्वयंपाक, त्यामुळेच मला लेट होत आहे. आणि हे जे तेल आणलेलं आहे ते मी आज नवीन डबा खोललेला आहे. आणि इकडे मिरच्याही भाजलेल्या आहेत, तर ते काढून घेतल्या. आणि याच तव्यामध्ये मी शेंगदाणे भाजत ठेवले आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे चटणीसाठी ही शेंगदाणे मी भाजून घेत आहे. शेंगदाणे असंच भाजण्याऐवजी आपण थोडंसं तेल टाकून ते शेंगदाणे तळून घेतलं ना, खूप छान टेस्टी चटणी बनवून तयार होते. आणि यामध्ये थोडंसं डाळवं पण टाकायचं आहे, पण डाळवा आहे वरती म्हणजे पोटमाळ्यावरती, आता ते काढायचा कंटाळा, त्यामुळे म्हणलं असू दे, मला आज फक्त शेंगदाणे आणि खोबरं टाकूनची चटणी बनवायची, अशी पण खूप छान टेस्टी बनते. तर अगोदर हा लोखंडी तवा मी साईडला ठेवला, कारण ते जास्त जाड आणि जास्त वेळ गरम पण असतो, त्यामुळे मी साईडला ठेवला अगोदर. कारण आता गायत्री आणि दिनेश घरभर आंधळ्यासारखे फिरत असतात आणि कुठं पाय लागला हात लागला तर पोळू शकतो, म्हणून मी ते अगोदर साईडला ठेवलेलं आहे. आणि इकडं खोबरं जे आहे ना ते मी धुवून पुसून घेतलेलं आहे. आणि दिनेशला म्हणलं त्याचे छोटे छोटे तुकडे करून दे, म्हणजे मी जे कटर आहे त्यावरती करत असते, पण आता सुरी तर ठेवलेलीच आहे, तर वेगळे भांडे काढायला नको, कारण नंतर खूप सारे भांडे होतात. आणि खास करून जेव्हा आपण असा काही नाश्ता बनवतो जसं इडली, डोसा किंवा आपे, त्यावेळी मध्ये तरी खूप सारे भांडे होतात. म्हणजे हे चटणी भाजी हे बनलेले भांडी वेगळे, परत नाश्ता केलेले भांडी वेगळे खूप सारे होतात. जेव्हा आपण क्लीन करायला घेतो त्यावेळेस कळतं की किती भांडे आपण काढलेले आहेत. तर असं इकडं बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. खोबऱ्याचे एकदम छोटे छोटे तुकडे दिनेशने इकडे केलेले आहेत. मिरची भाजलेली आहे, शेंगदाणे भाजलेले आहेत. म्हणजे शेंगदाणे मी तळून घेतले, छान गार झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर इकडं काय काय घेतलेलं आहे, एक वाटी ताजं नारळ छोटे छोटे तुकडे करून घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. आणि सगळं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं आहे छोटं, तर त्यामध्ये मिश्रण झालं थोडंसं जास्त, तर दिनेशला म्हणलं एक वेगळ्या भांड्यात काढून घे, कारण ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. तर इकडे थोडंफार काढलेलं आहे, म्हणजे दोन बॅचेसमध्ये ही चटणी वाटलेली आहे, कारण एकाच वेळेला होतच नव्हतं ते व्यवस्थित. तर दिनेशने चटणी अगोदर तर तशीच वाटली, नंतर थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेतलेले. बघू शकता छान अशी बारीक वाटलेली, म्हणजे एक पेस्टच बनवून घ्यायची आहे, म्हणजे चटणी छान आळून येते. आणि जे दुसरा बॅच ठेवलेला होता ते पण पूर्णपणे टाकला, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे अशाच पद्धतीनं वाटण करत आहे. तोपर्यंत मी इकडे बटाटे सोलून घेते, म्हणजे बटाटे छान गार झालेले आहेत आणि छान उकडलेले पण आहेत. बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता. एकदम सोप्या पद्धतीने ही साल निघत आहे, म्हणजे बटाटे एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. म्हणजे हे जे इलेक्ट्रॉनिक कॅटल आहे यामध्ये बटाटे किंवा अंडे खूप कमी वेळामध्ये उकडले जातात. परत आपण दूध गरम करू शकतो, पाणी गरम करू शकतो, खूप युजफुल आहे. तर बटाट्याची साल काढून घेते आणि भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता पटकन भाजी मी बनवून घेते, कारण आता दिनेश आणि गायत्री नाश्ता करतील, परत मला गॅरेजला जे कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी टिफिन भरायचे, परत यांच्यासाठी पोहे बनवायचे आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं प्रत्येकांचं वेगवेगळं, सगळ्यांना वेगवेगळं बनवायचं असतं. एकच नाश्ता बनला सगळेजण खाल्ले असं नाही आहे, दररोजही तसंच आहे. काही वेगळं बनवलं बाबा खाणार नाही, त्यांच्यासाठी रोजचा स्वयंपाक बनवते मी. आणि परत जे आता आपल्याला पाहिजे जसं इडली डोसा काय बनवायचं, जेही आता वेगळा नाश्ता जर बनवला तर फक्त चौघांसाठी बनतो, बाबा काही ते खाणार नाही आहेत. त्यांच्यासाठी जे रेग्युलर स्वयंपाक आहे आपला भाकर भाजी वरण भात तेच पाहिजे <laughs> असंच आहे. एक एक वेळा या सगळ्यांचा खूप कंटाळा येतो, खूप चिरड येते एक एक वेळेला की एक बनवलं तर सगळेजण खात का नाहीत असं वाटतं, पण प्रत्येकाचं वेगवेगळं, सगळ्यांची आवड वेगवेगळी, त्यामुळे मला इथं खूप सारं म्हणजे कसरत खूप करावी लागते. तर असं चटणी बनलेली आहे, म्हणजे फक्त मी तडका दिलेला आहे. तडक्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता हिंग टाकलं आणि हा तडका चटणीमध्ये ओतलेला आहे. तर इकडं ताज्या नारळाची चटणी बनलेली आहे. आता बनवूया इकडं भाजी. तर यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि कांदा आणि हिरवी मिरची एकत्रच टाकलेले आहे, परतून घेतलेला आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. परतून घेऊया. कांद्याचा कच्चेपणा गेला की यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे, म्हणजे हे टोमॅटो मी चॉपरमध्ये चिरून घेतलेले आहे. बघू शकता छान असं बारीक चिरलेलं आहे आणि कमी वेळामध्ये बनतं. म्हणजे जे आपल्याला घाई गडबड आहे किंवा जास्त प्रमाणात स्वयंपाक बनवायचा आहे, सणवार आहे, त्या दिवशी तरी एक्स्ट्राची कामं असतात, त्या दिवशी ना हे चॉपर खरंच खूप युजफुल आहे आणि घेतलं पण पाहिजे. तुम्ही रेट विचारत होता याची, तर हो मी बिल आणखीन बघितलेलं नाही, त्या बिलवरती बघून मी तुम्हाला प्रत्येक वस्तूचे रेट सांगेन की कुठली वस्तू कितीला पडलेली आहे. तर असं इकडं कांदा परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर सुके मसाले टाकले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर टाकलेला आहे, गरम मसाला, सुहाना मसाला, थोडासा घरकुल मसाला टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे.
पंधरा लाखाचा आहे. हां.
नंतर यामध्ये मी बटाटे मॅश करून टाकलेले आहेत, परतून घेतलं. नंतर चवीपुरतं मीठ टाकलं, कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, बिलकुल थोडंसं अर्ध कप पाणी मी इथं टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेली आहे. तर बटाट्याची भाजी बनवून इकडं तयार झालेली आहे. मीठ टाकायचं विसरलेलीच होती, मला वाटलं अगोदरच टाकलेले आहे, तर मीठ टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवलं. तर बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. म्हणजे हा एक मसालाच आहे डोशाचा, यानं डोसा खूप छान लागतो. तर दिनेश इकडे बघत आहे की मसाले कुठले कुठले आणून ठेवलेत, म्हणजे काही मसाल्याचे यामधले पुढे मी फोडलेलेच नाही आहेत, कारण आहे ऑलरेडी मसाला. म्हणजे जसं मी जास्त प्रमाणात ना सुहाना मसाला आणि घरकुल मसालाच वापरत असते. हे बाकीचे जे मसाले आहेत ना, गरम मसाला हे ते ते मसाले मी जास्त यूज करत नाही, पण कॅन्टीनला गेलो होतो तेव्हा ते मसाले आम्ही आणलेले. तर दिनेश तेच म्हणत होता, मग मी हे पण मसाला टाक. तर काही नाही, बाकीचे सगळे मसाले उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, कारण जेव्हा मसाले भात वगैरे बनेल त्यावेळेमध्ये टाकण्यासाठी. तिकडं ताज्या नारळाची चटणी पण बनलेली आहे, बटाट्याची भाजी पण बनलेली आहे आणि जे पसारा आहे अगोदर हा पसारा पसारा मी उचलत आहे, कारण खूप सारा पसारा पसारा किचनमध्ये झालेला होता. तर हे चॉपर वगैरे सगळं धुवून मी ठेवलेलं आहे. परत जी चटणी बनलेली छोटं मिक्सरचं भांडं ते पण धुवून ठेवायचं आहे. गायत्रीला तेच म्हणलं सगळं ह्या वस्तू धुवून ठेवा, कारण ह्या भांड्यामध्ये घेतो ना म्हणजे ते खराब पण होऊ शकतात, त्यामुळे ते अगोदर मी वेगळं धुवून ठेवत असते. कारण हे आणायला जितकी मेहनत लागते ना ठेवण्यासाठी आपल्याला तितकीच मेहनत लागते, तेव्हाच ते व्यवस्थित राहतात. कारण आपण आबडधबड इकडं तिकडं टाकलं आणि सगळ्या भांड्यात घेतलं आणि क्लीन करायला म्हणजे भरपूर वेळा तरी पण ते खराब होतात, म्हणजे जंग खातात असं म्हणतात ते जास्त वेळ ठेवलं तर. म्हणून संग संग मी क्लीन करत आहे. अगोदरची भांडी म्हणजे तसेच झालेले आहे, सगळे खराब झाले आहेत. मिक्सर व्यवस्थित आहे पण भांडे खराब झालेले आहेत. तर आता म्हणजे जसं हे नवीन मी मिक्सर आले जी भांडे आहेत त्यासोबत मी संग संग क्लीन करून ठेवत आहे. तर ही सगळी आवरावर झाली. आता मी इकडे बनवत आहे पोहे. तर इकडं सगळी जी बाकीची तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती आणि पोहे पण मी इकडे भिजवून घेतलेले आहेत. पोह्यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडासा मी घरकुल मसाला पण टाकलेला आहे, चव छान येते यानं. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलं. नंतर मी टोमॅटो टाकले, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणत असता की ते शेंगदाणे साबूत टाकायचे, तर तुमचं बरोबर आहे, शेंगदाणे साबूत टाकायचे, पण सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, त्यामुळे मी वाटण करून टाकते. यानं पण टेस्ट छान येतो आणि आम्हाला सवय पण झालेली आहे. नंतर मी पोहे टाकले, परतून घेतलेलं आहे. तर पोहे बनून तयार झालेले आहेत. आता इकडे बनत आहे वरण. तर तुम्ही अंदाज लावू शकता किती फोडण्या झालेले आहेत आणि दररोजचा पण असाच प्रकार आहे. त्यामुळे मी थोडीशी तयारी अगोदरच करून ठेवत असते की काय काय बनणार आणि ते जी चिराचिरीची कामं आहेत ते त्यालाच थोडासा वेळ लागतो. म्हणून मी जितक्याही फोडण्या बनतात त्या हिशोबानं सगळं हिरवी मिरची, कांदा, लसूण जी ही पाहिजे ती तयारी करून घेते. तिकडं वरण बनलं, चटणी बनली, पोहे, ताज्या चटणी सगळं सगळं बनलेलं आहे. बटाट्याची भाजी बनली. आणि इथं जे आता हे वस्तू ठेवलेले आहे, जे हे आता मिक्सरचं भांडं आहे, हे कॅटल आहे, परत चॉपर आहे, ते गायत्रीला म्हटलं अगोदर स्वच्छ धुवून ठेवून द्या. तोपर्यंत मी सगळा पसारा उचलून टोपल्यामध्ये भरून ठेवलेला आहे. म्हणजे आता हे भांडे काय क्लीन करणार नाही आहे मी, फक्त हे जे भांडे आहेत मिक्सरचे वगैरे ते मात्र मी या भांड्यामध्ये मिक्स केलेले नाही, ते धुवून ठेवलेले आहे साईडला. तरी सगळं झालं आवरावर. आता मी इकडं करत आहे डोसे. आणि जो अगोदरचा व्हिडिओ आला तो व्हिडिओ तुम्हाला खूप खूप आवडला, खूप सारं प्रेम दिलं तुम्ही आणि तुमची खूप सुंदर अशी कमेंट पण आले. तर असे सुंदर सुंदर कमेंट करत जा. व्हिडिओ आवडत असले तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. दररोज दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ येत असतात. तर इकडे बघू शकता डोसे एकदम परफेक्ट बनत आहेत, म्हणजे बेटर व्यवस्थित फुललेला आहे. बेटर परफेक्ट झालं की त्याचा रिझल्ट पण परफेक्टच येतो, डोसे परफेक्टच बनतात. तर छान क्रिस्पी असे हे डोसे बनून तयार होत आहेत. पण एक आहे की हे जे पॅन आहे मी यावरती थोडंसं थंड पाणी टाकते आणि कपड्याने छान पुसून घेते पाणी आणि मग दुसरा डोसा मी इथं बनाय ठेवते. एक ताई म्हणत होते असं करण्याची काही गरज नाही आहे, आपण एकसारखे डोसे बनवलं तरी पण व्यवस्थित होतात, पण होत नाहीत ताईंनो. जे पहिला डोसा आपण बनवतो छान क्रिस्पी बनतो, जसं की हॉटेलमध्ये बनतो तशा पद्धतीने. आणि जे दुसरा डोसा आपण गरम गरम पॅनवरती बेटर टाकलं आणि पसरवलं ते व्यवस्थित पसरतच नाही, त्या पळीला चिटकून येतं सोबत ते बेटर पूर्ण. त्यामुळे ते तवाना एक वेळा थंड पाणी टाकून कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घ्यायचं, तवा छान गार करून घ्यायचा आणि मग दुसरा डोसा बनवायला ठेवायचा. तर सगळे डोसे एकसारखे होतात, कुठलाही डोसा असा म्हणजे होत नाही की मऊ असा होत नाही, छान कडक क्रिस्पी डोसा म्हणून तयार होतो. तर इकडे बघू शकता सगळे डोसे एकदम छान क्रिस्पी बनून तयार होत आहेत. तर अगोदर दिनेशला इकडे दिलेला आहे, गायत्रीला आणि दिनेशला नाश्ता दिलेला आहे आणि जे बाकीचे डोसे आहेत ते मी बनवत आहे, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याला देण्यासाठी, आणि यांच्यासाठी तरी पोहे बनलेले आहेत. तिकडे सगळे डोसे मी एक एक बनवत आहे आणि तिकडे दोघांचा नाश्ता सुरू आहे, तर त्यांना पण नेऊन देत आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट डोसे बनत आहेत. पण इतकं लक्षात ठेवण्याची गरज आहे की एकदम गरम गरम तव्या म्हणजे हे जे पॅन आहे त्यावरती आपण जर बेटर टाकलं तर व्यवस्थित डोसा बनणार नाही त्याचा. तर मी काय करत असते, थोडंसं गार पाणी टाकून ते व्यवस्थित पुसून घेते आणि मग दुसरा डोसा डोसा बनायला मी सुरुवात करते. बघू शकता इकडं मी बेटर टाकलेलं आहे, छान पळीने मी पसरवून घेतलं आणि अजिबात चिटकणार नाही आहे किंवा मऊ व्हायचं काही टेन्शन नाही, एकदम छान असं क्रिस्पी डोसे बनून तयार होतात. तिकडं गायत्रीला पण दिलेला आहे डोसा आहे, बटाट्याची भाजी, तांदळाची चटणी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम डोसे खायला. तर इकडं सगळे डोसे मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. म्हणजे अगोदर या दोघांची पोटपूजा झाल्यानंतरच बाकीचे डोसे मी बनवून टिफिन भरून देते. आणि आज आणखीन देवपूजाही झालेली नाही, कारण मॉर्निंगपासून हीच धावपळ सुरू आहे. म्हणजे स्वयंपाक मी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत करत असते, कारण त्यानंतर ना किचनमध्ये यायला नकोच वाटत आहे. जी बाकीची कामं आहेत नंतर करते, पण स्वयंपाकाची घाई गडबड मी मॉर्निंगला करत असते. म्हणजे जे जेवणार आहेत खाणार आहेत त्यांचं चलत असतं, वेगळं किचनमध्ये येण्याची गरज नाही. म्हणजे तसं तरी आपली कामं किचनमध्ये दिवसभर चालतच असतात, पण स्वयंपाकाचं कसं आहे, मॉर्निंगला बनलं सगळं की मग सगळेजण पोटभर खातात ज्यांना जे खायचं आहे, मग नंतर बाकीची कामं करतो वेळेस आपल्याला जास्त डिस्टर्ब नको. तर इकडं टी व्हीवरती कार्टून सुरू आहे, ते बघत बघत यांची पोटपूजा होत आहे आणि जे लागत आहे ते आणून देत आहे. म्हणजे गरमागरम डोसे, चटणी, परत इकडं बटाट्याची भाजी सगळं मी आणून देत आहे. आणि संग संग इकडे मी आणखीन गरमागरम डोसे पण बनवत आहे. आणि तुम्ही विचारत होता की ताई सोनल कशी आहे, तिचा संसार कसा आहे आणि ती पुण्याला पुण्याला गेलेली आहे का? तर नाही ताईनो, आणखीन सोनल पुण्याला गेलेली नाही आहे. आणि आम्ही पण तिला सांगितलेले, गडंगण सांगितलेलं आहे, मी माझ्या बहिणीने सगळ्यांनी सांगितलेले, कारण आमचे गाव जवळपास आहेत आणि सोनल महाराष्ट्रामध्ये थोडंसं दूर पडतं त्यांचं गाव इथून. तर इकडं आल्यानंतर सगळ्यांच्या बहिणी म्हणजे सगळ्यांच्या आमच्या घरी ते येणार आहेत, म्हणून चार पाच दिवसाचं म्हणजे टाईम घेऊनच ते येणार आहेत. आणि दोन तीन दिवसामध्ये सोनल माझ्याकडे पण येणार आहे परत, आणि लवकरच तो व्हिडिओ तुम्हाला येईल. तर इकडे बघू शकता या दोघांचं ब्रेकफास्ट झालेला आहे आणि इकडे बाकीचे पण मी डोसे बनवलेले आहेत. तर गायत्रा म्हणलं की टिफिनभर तोपर्यंत आणखीन मी बाकीचे जे बेटर ठेवलेले आहेत तेही डोसे मी बनवून घेत आहे. म्हणजे ते शेजाऱ्यांच्या ताईला देण्यासाठी मी इकडे डोसे बनवत आहेत. म्हणजे जेव्हाही अशी रेसिपी बनते डोसा, इडली किंवा आप्पे, तर एकमेकांना देऊनच आम्ही खात असतो, तर त्यांना पण द्यायचं आहे. तरी सगळी कामं आवरली, आता मी पण पोटपूजा करत आहे.